जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची तहसील कार्यालयात धडक. सडलेली कांदे तहसीलदारांच्या टेबलवर टाकून शेतकऱ्याचा आक्रोश. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात मागील काही दिवसांत अवकाळी पावसाने थैमान घातल्याने कांदा पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देऊन 2 दिवसांत सर्वेक्षण करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन तहसीलदार यांना सादर करण्यात आले.
खंडेश्वर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सतत अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला आणि कृषी कार्यालयाला अर्ज केले की आमच्या कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे, तरी सर्वेक्षण करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु अद्याप सर्वेक्षण शासनामार्फत सुरू करण्यात आले नाही. सतत अधिकारी कर्मचारी निवडणुकीचं नाव समोर करत होते की लोकसभेची निवडणूक आहे, आमच्या ड्युट्या आहे. परंतु 26 तारखेला विदर्भातली पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडली. अधिकारी आणि कर्मचारी मोकळे झाले असताना सुद्धा अद्याप सर्वेक्षणाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून आम्ही इशारा दिला की 2 दिवसामध्ये जर कांद्याचे सर्वेक्षण केले नाही तर आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन ठिय्या आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला. आणि 2 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आश्वासन तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांनी दिलं. 2 दिवसानंतर जर सर्वेक्षण कंप्लीट झालं नाही तर आम्ही या ठिकाणी येऊन आंदोलन छेडू. परंतु